10 बाय 10च्या खोलीत 10 जण सडतो आम्ही, माहिती आहे का? खायला तर काय तर पाण्यासारखी डाळ आणि पांढऱ्या चपात्या. अरे जेलमध्ये सुद्धा चांगलं जेवण असतं रे याच्यापेक्षा. तुम्हाला काय सांगू आम्ही MPSC UPSC वाल्यांच्या हाल. सिलेक्शन झालं पाहिजे यावेळेस. लय दिवस झालं नुसता अभ्यास चालू आहे.
काय गजा,
का म्हणतो?
लागली का नाही नोकरी?
हा, नोकरी लागेल ना, अभ्यास चालू आहे ना.
काय अभ्यास, घरी बघ जरा म्हाताऱ्याकडे वगैरे. नुसता अभ्यास करून काय होणार आहे?
बघतो ना. हा, मग तेच चालू आहे ना, अभ्यास करून मग
आता झाली ना 5 वर्ष अभ्यास करतोय, आता कवर.
टाइम लागतो त्याला, ते एक दिवसात थोडी होतं.
अरे हो, पण करून घ्यायचं लवकर, थोडस लक्ष दे जा घराकडं.
देतो देतो, येऊ.
बघ जरा. काय राव, या गजाचं अवघडच आहे राव.
चायला गावात यावं का नाही, गावात यावं तेव्हा लोक बोलत असतात.
काय का
हा बोल ना दिगो.
तुझं माझ्यासारखं झालं बरं का.
म्हणजे
माझं लग्न काय व्हायना आणि तू काय परीक्षेत पास व्हायना. अरे किती दिवस परीक्षा देतो हा? अरे किती एवढं वय झालं, पैसे कमवत नाही, काही नाही काही नाही.
होईल ना
अरे आम्ही अडाणी लोक बरे ना तुमच्यापेक्षा.
दिगो, टाइम असतो दिगो प्रत्येक गोष्टीचा.
त्यामुळे थोडे घरचे लक्ष द्या, घरचे फार म्हातारे बितारे जाम झालं.
ए बाबा गजा, अरे काय झालं तुला? गावात आल्यालाच उदास झालास.
उदास नाही होणार तर काय होणार आहे? आल्याला गावातल्या लोकांचे टोमणे सुरू होतात, कधी कामाला लागशील, काय करशील, 5 वर्ष झाले नुसता अभ्यासच करतोय, हे करतोय ते करतोय. अरे माणूस 2 दिवस सुट्टी काढून गावाला येतं, म्हातारा म्हातारीकडं बघल, जरा चांगलं 2 घास घरचं खाईल, पण नाही, आल्याला यांचे टोमणे सुरू.
अरे त्यांचं काम आहे टोमणे मारणं गजा. ते गावातले लोक आहेत, ते लोकांचं काम काय असतंय? टोमणेच मारणं जमतात त्याला. दिवसभर काय करायचं, खायचं घरचं आणि कुठंतरी ढुंगणवर करून दुपार दिवसभर पडायचं, एवढंच काम आहे त्यांना. आणि दुसऱ्याचं उचापत्या करायच्या, त्यांना दुसरं काय काम आहे?
अरे काम काय काम, तुम्हाला माहिती आहे का कसं राहतो आम्ही? हां, अरे 10 बाय 10च्या खोलीत 10 जण सडतो आम्ही, माहिती आहे का? खायला तर काय तर पाण्यासारखी डाळ आणि पांढऱ्या चपात्या. अरे जेलमध्ये सुद्धा चांगलं जेवण असतं रे याच्यापेक्षा. तुम्हाला काय सांगू आम्ही MPSC UPSC वाल्यांच्या हाल. तुम्हाला फक्त लांबूनच वाटतं अरे हा परीक्षा देतोय, पेपर देतोय. अरे 2 मार्कावरनं आमची जागा जाते माहिती आहे का? म्हणजे 2 मार्क ज्याला पडले, ज्याला पैकीच्या पैकी मार्क पडले, चांगले मार्क पडले तो लायक, आणि ज्याला 2 मार्क कमी पडले तो नालायक. गावातल्या लोकांनी आधार दिला पाहिजे ना, सांगितलं पाहिजे का बाबा आत्ता नाही होत, पुढच्या वर्षी होईल, मेहनत करतोय अजून मेहनत कर थोडीशी, होईल चांगलं. पण नाही, चांगलं तर कोणी बोलणारच नाही रे, नेहमी वाईटावरच टपलेले. गावात येऊशी वाटत नाही माहिती का अशामुळे.
असं नको रे विचार करत जास्त तू. तुला घरच्याचा सपोर्ट आहे ना
आणि घरच्यांचा सपोर्ट आहे रे,
मग?
पण यांचं काय म्हणणं पडतं, तिकडे जाऊन टाइमपास करतो, पैसा वाया घालवतो. हां, अरे काय टाइमपास करतो, साधं मुलीकडं कधी नजर वर करतून पण पाहिलं नाही रे आम्ही कधी, हिंमत पण नाही होत बघायची. मुलगी आवडली एखादी, प्रेमात वगैरे पडू, आणि मग प्रेमात पडलं तर तिच्या पाठीमागं फिरावं लागेल, तिला वेळ द्यावा लागेल, त्याच्यामुळे अभ्यास नाही जमणार. त्याच्यामुळे आम्ही साधं प्रेम पण करायचा कधी विचार केला नाही रे, एवढा आम्ही अभ्यास करतो.
दिवसभर लायब्ररीत बसून असतो माहिती का? यांना सगळं सोपं वाटतं रे. नाही, मी आता नाही सोडून देणार आहे सगळं आणि मी आता घरी निघून येणार आहे. राहू दे, यांना दिसू दे का घरच्यांसाठीच थांबतो, घरीच कामं करतो. गेलं MPSC UPSC गेलं उडत.
अरे का तू येडा बिडा झाला काय? अरे हे लोक आहेत ना वाडखाऊ, असेच लोक असतात माहिती की. हे जर घोड्यावर बसू देत नाहीत, पाय पाय बी चालू देत नाहीत. आणि काय रे, तो आपण याच्यासाठी पाठवलं होतं का तुला 5 वर्ष की तू अर्ध्या सोडून वापस यावा? काय नाही केलं रे म्हाताऱ्यानं तो यासाठी? रात्रंदिवस तो यासाठी झटतो तो की चल माझा मुलगा कधी ना कधी लागेल म्हणून. आज पण त्याला आशा आहे आणि तू आज ती आशा मोडतोय. या लोकांमुळे तो माघार घेतोय. हा, मला तर वाटतंय आता तू आहे ना ह्या भाडखाऊ लोकांच्या नाकावर टिचून अधिकारी होऊन दाखव, यांच्या तोंडात शेण घाल आणि अधिकारी तू होणार माहिती. हे लोकच तुला सलूट ठोकला पाहिजे लोकांनी. मी तर ऐकलं होतं MPSC UPSC वाले लय स्ट्रॉंग असतात म्हणून. आणि कुठे गेलं तुमचं स्ट्रॉंगपणा मग? तुम्ही तटून उभं राहायला पाहिजे ह्या टायमिंगला. काय
प्रत्येकाचे विचार तुझ्यासारखे पाहिजे होते रे.
भाई, तू अधिकारीच होऊन दाखव आता काज्या.
मी काम करतो, मी आता घरी नाही जात, मी चाललो परत नाशिकला. मी लागतो अभ्यासाला, आता काहीतरी बनूनच येईल घरी.
बस भाई, चल.